uthalsar येथील महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव यंदा त्रेपन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहे. हे मंडळ सामाजिक कार्य करत असून यंदाच्या वर्षी त्यांनी आदिवासींची संस्कृती दर्शवणारा देखावा सादर केला. यासोबतच स्थानिक नागरिकांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील केले. याचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतला आहे.
तर मॅम, काय सांगाल, आज तुम्ही योगेश ब- भंडारी यांच्या गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आणि त्यांच्या समाज कार्याबद्दल काय सांगाल?
अ, महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब अ, सार्वजनिक अ, गणेशोत्सव मंडळ यांचे योगेश भंडारी यांचे हे मंडळ आहे. जवळजवळ त्रेपन्न वर्ष झाले अविरत यांचं इथे कार्य चालू आहे आणि ह्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने बरीच सांस्कृतिक कामं, सार्वजनिक एकोप्याची कामं त्यांच्याकडून होत आहेत आणि एक एक प्रकारचा प्लॅटफॉर्म ते लोक इथल्या जनतेला आणि लोकांना उप महिलांना उपलब्ध करून देत आहेत आणि यांच्या वतीने भरपूर कामं केली जात आहेत. सांस्कृतिक एक एकोपा इथे जो जोपासला जातोय आणि खरोखरच मी त्यांना अ, अभिनंदन करेन आणि त्यांना शुभेच्छा देईन का त्यांचा असंच कार्य होत राहू दे, त्यांच्या हातून घडत राहू दे आणि आमच्या सदिच्छा सदैव त्यांच्या पाठीशी आहेत.
तर अ, तुम्ही काय सांगाल योगेश
योगेशला शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. मॅडमनी सांगितलेलंच आहे त्यांच्याबद्दल माहिती. तसेच नवीन नवीन उपक्रम करून जन जनतेमध्ये त्यांनी आपलं नाव आणि कार्य पोचावं अशा शुभेच्छा देतो.
तर अ, साहेब, काय सांगाल तुम्ही, अ, योगेश भंडारी यांच्या गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहात, त्यांच्याबद्दल काय सांगाल आणि त्यांच्या समाज कार्याबद्दल काय सांगाल?
पहिल्यांदा तर हे आपलं त्रेपन्नावं वर्ष आहे. महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याच्या अंतर्गत आपण बरीचशी समाजकार्य करतो. यावर्षी पण तुम्ही जर देखावा बघितला असेल, ही पूर्णपणे जी गा- संकल्पनाची जी आयडिया आहे ती योगेश भंडारी यांचीच आहे, जे आमचे अध्यक्ष आहेत. आणि आपण जर तुम्ही पाहिलं पूर्णपणे की आदिवासी जे आपलं जे कल्चर आहे ते पूर्णपणे आम्ही मांडायचा इथे प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघितले सगळीकडे छोटे छोटे जे कलाकृती आपण हे केलेलं आहे. या अंतर्गत आपण ॲज अ समाज कार्याचं म्हणून आम्ही एक मेसेज पण दिलेला आहे लोकांना की येताना तुम्ही प्रसाद वगैरे काही घेऊन येऊ नका करून एक वही आणि एक पेन तुम्ही एक आणून जरी दिलं, हे आपण काय करतो, प्रत्येक वर्षी आपण जे आदिवासी पाड्यामधली जी मुलं आहेत ज्यांना थोडे शक- शै- शिक्षणाच्या अभाव आहे त्यांना ते मिळत नाही, हे आपण त्यांच्यापर्यंत पोचत करतो.
आणि अ, दहा दिवसाच्या गणपतीच्या ह्याच्यात कोणकोणते विविध कार्यक्रम अ, ठेवलेले आहेत?
दहा दिवसामध्ये आपण विविध म्हणजे इकडच्या लोकल जे आमचे इकडचे जे र- रहिवासी आहेत त्यांच्यासाठी आम्ही कराओके कराओके सिंगिंगचा एक कार्यक्रम असतो, ज्याच्यामुळे लोकांना एक प्रोत्साहन मिळतं, त्यांचा एक स्टेज फिअर निघून जातो, ते आम्ही केलेलं आहे. मंगळागौर एक कार्यक्रम आहे जे ल- महिलांसाठी आपण ठेवलेला आहे. होम मिनिस्टर आहे, लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. सो इकडचे सिनियर सिटीजन आणि सगळ्यांसाठी आपण एक ऑर्केस्ट्रा असतो, मराठी ऑर्केस्ट्रा, जो फक्त मराठी जे लोककला त्याच गाण्यांवरती आधारित असतो, दुसरी कोणती गाणी आपण वाजवत नाही याच्यामध्ये.